नमस्कार मंडळी, नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे sayajithoratkarmala या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मला बऱ्याच मित्रांची कमेंट आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं आलं, सयाजी सर तुम्ही करमाळ्यातून आहात, मग आम्हाला करमाळ्याच्या देवीचं म्हणजेच कमलाभवानी मातेच्या मंदिरातील मातेचं दर्शन आम्हाला तुमच्या ह्या व्हिडिओ माध्यमातून होऊ द्या. आणि तुम्हा सर्वांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी आलो आहे करमाळा या ठिकाणी. मित्रांनो, तुमची इच्छा तर शंभर टक्के पूर्ण होणारच आहे, तुर्तास दर्शनही घडणार आहे आणि तुम्हाला मातेच्या परिसरातील जो काय परिसर आहे तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तुर्तास चला तर मग आपण घडूया मातेचं दर्शन. चला तर मग. मित्रांनो, मी ज्या पद्धतीनं म्हटलो होतं की मी तुम्हाला करमाळ्याचा परिसर दाखवणार आहे आणि हा तो परिसर आहे, आईचा मातेचा परिसर, आणि हा परिसर मी तुम्हाला दाखवत आहे. अतिशय सुंदर परिसर.
हाय सर, तुम्ही सयाजी सर का?
अरे बापरे, हो हो बोला की.
सर, तुमचे युट्यूब, इंस्टाग्राम आणि युट्यूबवरती खूप छान व्हिडिओ असतात, जसं की शेतकरी ह्याच्यावरती वगैरे.
<laughs> अंगावरती काटा फुटला. कुठून आहे ताई? नमस्ते मित्रांनो. बरं का मित्रांनो, मी करमाळ्यामध्ये माझ्या चॅनलसाठी अनेक म्हणजे माझ्या प्रेक्षक वर्गासाठी ब्लॉग बनवत होतो मातेचा, कमलाई भवानी मातेचा. आणि ह्या ताई या ठिकाणी मला भेटल्या आणि म्हटले की दादा मी तुमचे व्हिडिओ आम्ही सगळेजण बघतो घरचे हे ते. कुठून तुमचं नाव सांगा?
बारामती.
बारामती. ताई तू तू ओके, खूप आनंद वाटला.
बारामती.
आवडतात ना व्हिडिओ तुमचे, सॉरी माझे व्हिडिओ तुम्हाला?
हो सर. हो सर.
धन्यवाद धन्यवाद, खूप बरं वाटलं भेटून, आनंद. शाळेत जात आहे ना?
हो.
हा, हे महत्त्वाचं आहे. खूप बरं वाटलं, धन्यवाद. चला चला तर मित्रांनो, तुम्हाला आणखी तिकडं विहीर आहे, ते विहीर दाखवतो आणि हा जो काय परिसर आहे. Okay bye.
अ, जसं की पाहिलं बारामतीहून अ, मुली दर्शनासाठी आल्या होत्या आणि मी ब्लॉग बनवत असताना त्यांनी मला पाहिलं आणि मला ओळखलं. म्हणजे माझ्या मोठेपणासाठी किंवा माझे या ठिकाणी तुम्हाला अ, कौतुकाची जी काय गोष्ट आहे ती सांगतोय अशातला विषय नाही. हे पण दादा मगाशी मी ब्लॉग चालू असताना म्हटले की सयाजी सर तुमचे व्हिडिओ इतके जबरदस्त असतात, नाही म्हणजे सांगायची काय गरजच नाही, ते संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. माझा ब्लॉग मी ब्लॉग करत असताना दादांनी मला पाहिलं आणि दादांनी डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. आणि कसं काय वाटलं दादा?
व्हिडिओ खूप छान असतात. मी व्हिडिओ तुमचे कायम बघतो आणि बरेच व्हिडिओ तुमचे मी स्टेटसला पण ठेवतो.
हां बर, क्या बात है, क्या बात है.
व्हॉट्सअप स्टेटस, फेसबुक स्टेटसला मी व्हिडिओ ठेवतो.
म्हणजे इतकं निरंतर आणि जिवंत प्रेम ज्याला म्हणायचं त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे, म्हणजे ज्याला आपण भेटायला जावं आणि तोच व्यक्ती पुढे दिसावा. मला ह्यांची इच्छा खूप होती, प्रॉपर करमाळ्यामध्ये आलते आणि माझा पत्ता नसल्याने त्यांना काय माझं म्हणजे ते घर हे वगैरे माहिती नव्हतं, परंतु मी इथं ब्लॉग करत असताना ह्यांनी मला पाहिलं आणि डायरेक्ट माझ्याशी त्यांनी थेट संपर्क साधला आणि मला म्हणलं सयाजी सर तुम्हीच काय, आणि तुमचे व्हिडिओ मी पाहतो आणि स्टेटसलाही ठेवतो. मला त्यांनी पूर्वीच फॉलो केलेलं आहे. दादा गाव कोणतं, कुठून आलात हे सगळं सांगा आमच्या.
मी सोलापूरहून आलो आहे.
क्या बात है, बा
गेल्या दोन महिन्यापासून मी विचार करत होतो सयाजी सरांना भेटायचं आहे, भेटायचं आहे.
क्या बात है, क्या क्या बात आहे.
शेवटी आज भेट झाली.
मला पण इतका आनंद वाटला दादा तुम्हाला भेटून, खरंच खूप भारी वाटलं. दादांनो बघा काय असतं ना की मनामध्ये एक असतं आणि होतं एक. जे करतो तो परमेश्वर करतो आणि जो करतो आणि करून घेतो तो माणूस असतो. तर असं काही नसतं, जो करून घेतो तो परमेश्वर असतो आणि तो करतो तो माणूस असतो. आणि ह्यांच्याकडून परमेश्वराने मला भेटण्याची जी काय मनामध्ये त्यांची जिद्द होती, इच्छा होती, ती परमेश्वराच्या कृपेनं पूर्ण झालेली आहे. कसं वाटलं दादा भेटून?
एकदम भारी वाटलं.
क्या बात, मस्त आनंद वाटला मला पण. चला तर मग मी ज्या पद्धतीने म्हटलं होतं तुम्हाला की मी जी सैराटमध्ये शूट झालेली विहीर आहे आणि ते झाड आहे ते तुम्हाला एकदा दाखवतो आणि मग पुढचं जे काय आहे ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो जसं की तुम्हाला म्हटलं होतं की मी तुम्हाला सैराटचं जे काय शूटिंग झालं होतं ते विहिरीमध्ये गाण्याचं शूटिंग ते तुम्ही बघू शकता. दाखवा त्यांना विहीर एकदा इथं बरं का. इथं आमचे मित्र नागराज मंजुळे यांनी जो सैराट सिनेमा दिग्दर्शित केला त्या सिनेमामध्ये एक छानसं गाणं आहे. त्या संपूर्ण गाण्याचं शूट ह्या विहिरीमध्ये झालेलं आहे आणि त्याच गाण्याच्या शूट दरम्यान चिकी, आरशी आणि परशा ज्या झाडावरती बसले होते ते तुम्हाला मी झाड दाखवतो. चला तर माझ्या पाठीमागे या मित्रांनो, सावकाश या.
हे तेच झाड आहे की ते झाड आज अवस्था बघा मित्रांनो, म्हणजे नागराजने काय केलेलं आहे, आमचे मित्र नागराज सरांनी अतिशय म्हणजे ते तर आहेच, परीस आहेच, जिथं जिथं ज्या ज्या वस्तूला ज्या ज्या मानवाला त्यांनी स्पर्श केला, हात लावला, त्यांचं त्यांनी सोनं केलंच. ह्या झाडाची आज काय क्रेज होती, आज अजूनही या झाडाची किंमत आहे. ह्या झाड तुम्ही जवळून निरखून बघू शकता. आज ह्या झाडाची काय परिस्थिती झाली दाखवा त्यांना, जवळून दाखवा. तरी त्या झाडाची तेवढीच क्रेज आहे जे की सैराटच्या वेळेस होती. आजही लोक येतात, ह्या झाडाशी सेल्फी काढतात, ह्या झाडावरती व्हिडिओ काढतात. हा सेल्फी पॉइंट झालाय. म्हणजे कधी कोणाला किंमत येईल हे नागराजने दाखवून दिलं. आणि नागराज सरांमुळे संपूर्ण महाराष्ट्राचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात गेलं. नागराज सर, तुमचे खरंच खूप खूप उपकार की करमाळ्यासारखं जे शहर आहे तुम्ही जगाच्या पाठीवरती एक सुविख्यात करून टाकलं. आणि मित्रांनो, इतिहासात रेकॉर्ड ब्रेक जो सिनेमा झाला सैराट, त्याचं संपूर्ण जे काय शूटिंग आहे, चित्रीकरण आहे, ते आमच्या करमाळा तालुक्यातून अन्य ठिकाणाहून झालं. जे मेन जे ठिकाण होतं ते करमाळ्यात आलो आहे आम्ही आणि अतिशय भारी वाटतंय. तुम्ही पब्लिक आता माझ्यासोबत बघा. दादा, तुम्ही कुठ कुठून आला दादा तुम्ही?
नमस्कार. भिगवण खडकी,
बर, भिगवण. नाव काय?
विठ्ठल मारुती घोटाळे.
बर, म्हणजे का संदर्भ कशासाठी आला?
आलतो पाहुण्याच्या गाठीसाठी, पण एक सैराटला एक भाग होता, एक विहीर पाहायची होती आणि एक झाड पाहायचं होतं.
हा, बर, हा,
त्या निमित्ताने मी इथं खडकी ह्या गावामध्ये आलोय.
क्या बात.
त्यासाठी या देवीचं दर्शन घेतलं, हे झाड बघितलं, विहीर बघितलं आणि पावन झालो मी.
बर, म्हणजे मित्रांनो <laughs>
नागराज मंजुळे, तुमचा धन्यवाद. तुम्ही या छोट्याशा गावाचं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही प्रसिद्ध केलं, आभारी आहे.
मित्रांनो माणूस ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस त्याच्यातली जी भावना, जे प्रेम आहे ते तुम्हाला दिसून आले.
भावना व्यक्त करता येत नाही शब्दामध्ये, पण मनातनं अंतकरणातनं धन्यवाद सर, नागराज मंजुळे सरामुळं.
<laughs> हे केवळ कोणामुळे शक्य झालं? आपले मित्र नागराज दादा मंजुळे यांच्यामुळे शक्य झालं. आणि ते पण दादा, दादा कुठून आला तुम्ही?
आम्ही भिगवणवरून आलो.
हे म्हणजे काय स्पेशल काय बघाय का आले?
ते बघाय आलतो शूटिंग कशी झाली काय ते.
जिथं सैराटची शूट झालं, जिथं सैराटचं संपूर्ण बघा
हा, हे झाड बघायचं होतं, ही सैराटची विहीर कशी होती ही पाहायला आलतो आम्ही.
मित्रांनो, की एखाद्या वस्तूला, एखाद्या परिसराने, एखाद्या लोखंडाला ज्या पद्धतीनं स्पर्श करावा आणि त्या लोखंडाचं सोनं व्हावं, त्या पद्धतीने आज ह्या झाडाची खरी अवस्था झाली अण्णांनी केली आहे.
तर परी सोनं झालं तसं अण्णांनी.
मित्रांनो, एवढा प्रचंड समुदाय या ठिकाणी आत्ता वेळ होऊन गेलेला आहे, परंतु दिवसभर मला सांगतात दादा की इथं प्रचंड गर्दी होते. म्हणजे हे केवळ शक्य कोणामुळे झालं? आमचे मित्र नागराज मंजुळे यांच्यामुळे.
नागनाथ मंजुळे दादामुळं.
आज ह्या झाडाची अशी अवस्था झाली असून देखील या झाडाला पाहण्यासाठी लोक कित्येक लांबून येतात, बाहेरून येतात. दादा बिगवरून आले, बिगवनवरून आले आणि खास या सैराटची जी शूटिंग झाली आहे ती बघण्यासाठी दादा या ठिकाणी आले आहेत.
खडकी.
धन्यवाद दादा, आमच्या आमच्या करमाळा तालुक्यात आलात, आम्हाला आनंद वाटला.
मनापासून धन्यवाद दादा. नमस्कार.
तुमचं दोघांचंही sayajithoratkarmalaच्या चॅनलच्या वतीने खूप सारं स्वागत आणि आमच्या करमाळकर तमाम वासियांच्या वतीने पुन्हा एकदा स्वागत. आभार.
धन्यवाद सर, धन्यवाद.
तर मित्रांनो, कसं वाटलं आमचं करमाळा आणि आमच्या करमाळ्यातील हे देवीचं मंदिर? तुमच्या इच्छेला मान देऊन या ठिकाणी मी हा तुमच्यासाठी ब्लॉग बनवला आहे आणि तुमच्या कमेंटमध्ये सांगा की हा ब्लॉग कसा वाटला आणि आमचं कसं वाटलं करमाळा शहर. तुर्तास मी घेतो आहे रजा. असंच आनंदी राहा, सुखी राहा, समाधानी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.